तर मैत्रिणींनो, मकर संक्रांत जवळ आली आहे आणि आपल्याला तिळाचे लाडू बनवायचे आहेत. पण तिळाचे लाडू म्हटले की एकट्याने बनवायला कंटाळा येतो किंवा हात पोळल्याचा सुद्धा बऱ्याच जणींना असं वाटतं की हात पोळतो आणि खूप सारे लाडू एका वेळेस बनवता येत नाही, अगदी मदतीला असेल तरच लाडू बनवायला होतो. पण आज आपण अशा प्रकारे लाडू बनवणार आहोत की हातसुद्धा न पोळता अगदी छान असे तुम्ही लाडू बनवू शकता. तर अगदी प्रमाणसुद्धा परफेक्ट आहे आणि अशाच प्रमाणात तुम्ही सुद्धा बनवू शकता. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, हे मी भाजून त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि याच वाटीने मी दोन वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि तीन वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी चिरून घेतलेला आहे. एक वाटी जायफळ आणि वेलचीची पूड घेतलेली आहे आणि एक चमचा तूप घेतलेला आहे. तर कढईमध्ये मी हे एक वाटी शेंगदाणे भाजून घेते. मी हे भाजून ठेवलेले होते, पण केव्हा केव्हा ते नरमसुद्धा पडतात, म्हणून अगदी एका मिनिटासाठी मी परतून घेते. तर शेंगदाणे झालेले आहेत, काढून घेऊया. शेंगदाणे असे थोडेसे परतून घेतल्यामुळं काय होतं, कढईसुद्धा आपली गरम झालेली असते आणि त्यामध्ये तीळ अगदी झटपट भाजले जातात. मंद गॅसवरच भाजायचे आहेत, कारण तीळ भाजायला जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तर हे पहा, छान असे हे तीळ भाजून झालेले आहेत आणि अगदी टपोरे असे झालेले आहेत. हे पहा, आणि तडतडायला सुद्धा लागलेले आहेत. काढून घेऊया. तीळ झालेले आहेत. आता यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेते आणि तूप वितळला की त्यामध्ये आपण हा गूळ घालून घेतोय आणि हे छान परतून घेऊया. हे ढवळत राहायचं आपल्याला. तर अशा प्रकारे हा छान असा परतून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे बुडबुडे यायला लागले की समजायचा आपला गूळ शिजलेला आहे आहे आणि त्याला छान असे बबल्स येतात. आता आपण चेक करूया आपला पाक झालेला आहे का. तर हे पहा, अशा प्रकारे गोळी तयार होते. आता गॅस बंद करायचा आहे तर तर शेंगदाण्याचा जो कूट आहे तो अशा प्रकारे जाडसर बारीक करून घेतलेला आहे आणि तीळ आहे ते सुद्धा आपण जाडसर बारीक करूया. तर हे पहा, अशा प्रकारे हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर आपला पाक तयार झालेला आहे. त्यामध्ये एक चमचा वेलची पूड आणि शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि हे जे आपला तिळाचा जो कूट केलेला आहे तो सुद्धा टाकायचा आहे. तर यामध्ये मी अगदी दोन चमचे तीळ, अख्खे तीळ काढून ठेवलेले होते, तर ते सुद्धा यामध्ये टाकते आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाची मी तुम्हाला थोडीशी वडी सुद्धा करून दाखवणार आहे. तर प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण हे थोडं मिश्रण घालून घेणार आहे आणि चमच्याने अशा प्रकारे हे आणि हे आता साईडला ठेवूया. तर अगदी छोटा असा किती तुम्हाला साईजचा लाडू हवा आहे त्याप्रमाणे तुम्हाला बनवून घ्यायचा आहे आणि अगदी इझिली तुम्ही अशा प्रकारे हे लाडू बनवून घेऊ शकता. किती छोटा मोठा हवा आहे त्या प्रमाणात बनवायचा. हे पहा, आणि याचा जो गोळा आहे तो एकतर झाकून ठेवू शकता किंवा तुम्ही त्याचा छोटासा गोळा काढून साईडला ठेवायचा आहे. अगदी तुम्ही पसरवून ठेवला तर खूप लगेच तो थंड होतो. हे पहा, अगदी इझिली असे हे तयार होतात. हे थोडीशी सेट झाल्यावर आपल्याला कट करून घ्यायची आहे. नंतर जास्त कडक झाल्यावर आपल्याला ती कट करायला जमत नाही. आणि हे पहा, अगदी पटकन असे हे होतात. पीठ संपायला आल्यावर सुद्धा आपल्या हाताला सुद्धा चटका बसत नाही. हे पहा, शेवटचा भाग असा जरा मोकळा करून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा इझिली, म्हणजे शेवटचा लाडू सुद्धा आपला अगदी झटपट असा होतो. म्हणजे तुम्ही जरी एकटे असाल तरी सुद्धा झटपट हे लाडू करू शकता. तर हे पहा, किती सुंदर असे आपले हे लाडू झालेले आहेत आणि हे कडक सुद्धा होत नाहीत, मऊसूत राहतात. तर या आपल्या प्रमाणामध्ये हे या साईजमध्ये माझे हे तीस लाडू झालेले आहेत आणि मी चिक्की सुद्धा केलेली आहे. नाहीतर याची अगदी पन्नास ते साठ असे छोट्यामध्ये लाडू तयार होतात. तर चिक्की सुद्धा बघूया. हे पहा, अगदी छान अशी ही सुद्धा होते.
हे पहा, आणि चिक्कीसुद्धा अगदी मऊसूत छान अशी ही होते, पाहू शकता तुम्ही. हे पहा, आणि खायला सुद्धा तेवढीच चविष्ट लागते. तर ही पहा चिक्कीसुद्धा किती छान निघते. म्हणजे तुम्हाला जर लाडू बनवायचा कंटाळा येत असेल किंवा एकट्यानेच लाडू बनवायला जमत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे चिक्कीसुद्धा बनवू शकता. म्हणून मी तुम्हाला याच मिश्रणामध्ये चिक्की आणि लाडू दोन्ही दाखवलेले आहेत आणि किती सोप्या पद्धतीने होतात हे सुद्धा तुम्ही पाहिले आहेत. हे पहा, चिक्कीसुद्धा अगदी इझिली निघते आणि मऊसूत अशीही होते. हे पहा, तर हे पहा तिळाची चिक्की आणि तिळाचे सुंदर असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.